नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे मार्केटचे बाजारभाव सध्या कोणत्या रेंजमध्ये आहे ते आपण बघणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दिवनीमध्ये 125 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 5008 रुपये तर जास्तीत जास्त 5120 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव देवणीमध्ये पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कमीत कमी 4896 रुपये बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे बुलढाणामध्ये 300 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे कमीत कमी 4400 रुपये, सरासरी 4650 रुपये तर जास्तीत जास्त 4900 रुपये मार्केट गेलेले आहे. लातूरमध्ये जर बघितलं तर स्थानिक व्यापाऱ्यांकडे सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4900 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4700 रुपयापर्यंत मार्केट जे आहे नगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास या ठिकाणी तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.